जागतिक महिला दिनानिमित्त कळवा शिवसेना मध्यवर्ती शाखा, कर्तृत्व सामाजिक संस्था, जय महाराष्ट्र माथाडी फाउंडेशन आणि जनरल कामगार सेना व डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत स्तन कॅन्सर तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर कळवा मध्यवर्ती शाखेमध्ये आयोजित करण्यात आलं होतं. याप्रसंगी ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के, माजी महापौर तसेच ठाणे महिला जिल्हा संघटक मीनाक्षी शिंदे यांची येथे प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच जय महाराष्ट्र माथाडी आणि जनरल कामगार सेनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष राजा ठाकूर यांचंही या कार्यक्रमाला मोलाचं मार्गदर्शन लाभलं. या शिबिरास महिलांचा उत्तम असा प्रतिसाद मिळाला. आयोजक विजय शिंदे, विभाग प्रमुख कळवा, तसेच ॲडव्होकेट पूजा ठाकूर यांनीही या शिबिराला मिळणारा प्रतिसाद पाहता हे शिबिर पुन्हा आयोजित केलं आहे असं त्यांनी सांगितलं. तर कळव्यातील सर्व महिलांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आयोजकांनी आवाहन केलं आहे. शिबिरास कळवा विभागातील सर्व महिला आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी, कर्तृत्व सामाजिक संस्था व कळवा शाखेच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोलाचं सहकार्य केलं आहे. त्याबद्दल आयोजकांनी आभार देखील मानले.
कळवा शाखा आणि कर्तृत्व सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आज कर्करोग निदानाचं कॅम्प इथे आयोजित केलेलं आहे. मला असं वाटतं महिला दिनानिमित्त अशा प्रकारचे कॅम्प घेणं फार गरजेचं आहे, कारण महिला सुदृढ असेल तरच ती आपल्या संसाराचा गाडा व्यवस्थितरित्या हाकू शकते. या उद्देशानं मला असं वाटतं शाखेने हे पाऊल उचललेलं आहे आणि आपल्या महिलांना सक्षम करण्यासाठी अशा प्रकारचे कॅम्प्स असतील, विविध कार्यक्रम असतील, हे नेहमीच शाखेच्या वतीने केले जातात. आणि मला असं वाटतं की कर्तृत्व जी संस्था आहेत, सामाजिक संस्था, ते देखील सातत्याने ह्या प्रभागात कार्यक्रम घेत असतात. खऱ्या अर्थाने महिला दिनासाठी अशा प्रकारचे कार्यक्रम घेऊन त्यांनी एक चांगला पायंडा पाडलेला आहे की नेहमीच सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम वेगवेगळे लोक करत असतात, पण आरोग्यविषयी अशा प्रकारचा कार्यक्रम घेऊन एक आगळा वेगळा पायंडा यांनी पाडलेला आहे. तर मी यांचं सगळ्यांचं कौतुक करते आणि आपल्या शाखेच्या वतीने आपण नेहमीच असेच कार्यक्रम करत राहा ही शुभेच्छा देते त्यांना.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या लाडक्या बहिणीचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब व आपले लाडके खासदार माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब व इतर पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज शिवसेना शाखा कळवा विभाग इथे ब्रेस्ट कॅन्सर हे शिबिर लाभवलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे महिलांचा खूप अतिशय छान प्रतिसाद आहे. आतापर्यंत 25 ते 30 महिला इथे चेकअप करून गेलेले आहेत. त्याचप्रमाणे अजून नागरिकांसाठी मी बरेच उपक्रम राबवण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.